हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्याला, श्री स्वामी समर्थ. तर इथे आज संडे आहे आणि संडेचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. तर आंघोळ वगैरे झाली होती, पण आवरलं नव्हतं मी, कारण की मला जरा माझ्या चेहऱ्यासाठी काहीतरी करायचं होतं. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, मी स्किन ग्लोईंगसाठी काय करते ते सांगते तुम्हाला. आणि एवढा चेहरा का चमकतो त्याचं कारण पण सांगते, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चला तर मग, तर इथे पाहू शकता संडे होता तर आर्यनला मी स्कूलमध्येच असतं क्रिकेटचे क्लासेस, पण आमचा पोपट झाला. आम्ही एवढं आवरून वगैरे गेलो, तिथं गेलो समजलं क्लास कॅन्सल झाला आहे, म्हणजे क्लास नाही आहे म्हणून. मॅचेस चालू असतात ना बाहेर, तर मग ते होत नाही. तर ग्रुपवर मेसेज येत असतो, पण काय माहिती आला नव्हता, त्याच्यामुळं चक्करच पडली आम्हाला. मग काय आलो तिथून आल्याच्यानंतर चहा वगैरे घेतला, म्हटलं चला आता बाकीचे कामं करून घेऊ राहिलेले, कारण की आर्यनला फक्त दूध दिलं तर बोरमिटा टाकून, आणि मी काय चहा वगैरे घेतला नव्हता. भांडे वगैरे बघू शकता असेच आहेत, आणि ती रात्रीची भांडी आहेत ते मी घासलीच नव्हती, तशीच होती. मग ती मी बेसिंगच्या बाहेर काढली आणि म्हटलं त्यांना घासून घ्यावं. त्याच्या आधी सगळ्यात आधी झाडू मारायला घेतलं. हे पायपुसण्या पण खराब झाल्या होत्या, जास्तच मळाल्या होत्या, धूळ जास्त आहे समोरच्या दरवाजातून, त्याच्यामुळे म्हटलं चला आता पहिलं झाडू मारून घेऊ. सकाळी उठल्यावर पहिलं झाडूच मारत असते, पण इथे थोडा लेट झालं होतं, आर्यनचं क्रिकेटचा क्लासचा टायमिंग झाला होता, म्हणून म्हटलं त्याला पहिलं सोडून येऊ, त्याच्यानंतर हे करू. आणि काल रात्री ना एवढे केस तुटले माझे, जास्त गळायला लागलेत केस, म्हणजे गळताच आहेत पहिल्यापासून, लांब पण आहेत आणि एवढे गळतात, फेकून देऊशी वाटत नाही, पण त्याचं ठेवून तरी काय करणार ना. मी अशी पहिले ठेवायची खूप सारे, त्याच्यावर मग माझी मम्मी कढई वगैरे काय काय घ्यायची, पण बरेच रील्स वगैरे बघितले की तसं नाही करायला पाहिजे, म्हणून आता ते ठेवतच नाही, टाकून देते. तर मग इथे ना किचन वाटा क्लीन करून घ्यायचं. किती किचन क्लीन केलं ना वट्टा तर हा पांढराच होतोय, मला याचं काहीच धोरण लागत नाही आहे सध्या, बघू काय होतंय. नाहीतरी बोरच्या पाण्याने असंच होतं, पण रोज क्लीन करते, रोज घासते पुसते, त्याच्यानंतर पाणी वायपरने सगळं क्लीन करते, तरी पण ते वाईटच होतो. काय होतंय त्याला काही समजत नाही. आणि चुकीचा उतार असल्यामुळं सगळं पाणी शेगडीच्या खाली जातं. इकडचा वटा तसा मोठा आहे, पण इकडच्या वट्याहून डायरेक्ट तिकडच्या वट्यावर शेगडीखाली पाणी जातं, मग तिथं पण दिवसभर व्हाईट व्हाईट पांढरं पांढरं दिसते डाग. ते काही एवढं बरोबर नाही वाटत, पण त्याचा परमनंट इलाज काहीतरी करावा लागेल. बघू काहीतरी स्प्रे वगैरे असेल तर नक्कीच करावं लागेल. छान तर बिलकुलच वाटत नाही ते. प्रत्येक वेळेस एवढं क्लीन करते मी, शेगडी मला स्वच्छ करायला खूप आवडते, पण डाग मात्र तसेच राहतात. इथं देवपूजा वगैरे करायची बाकी होती, मग मी रोजच ताट तांब्या घासून घेते, पण त्याला जर जरा वेळ पुसलं नाही का असे डाग पडतात. मग पहिलं त्याला क्लीन करून थोडं पुसून बाजूला ठेवलं, म्हटलं नंतर लागल. तसं पण ओलंच करावं लागतं पाणी, पण म्हटलं आधी घासून घ्यायचं, कारण ताट तांब्या स्वच्छ घासून घेतला तरच देवपूजा करू वाटती मला. नेहमी मी घासून घेते, डाग पडत राहतात त्याला, पण घासायला तर लागतंच. थोडंसंच पितांबरीने आपलं चोळून घेतलं निघतंय. रात्री साबुदाणा भिजू घालायचं विसरले, चतुर्थी होती माहीत होतं पण विसरले, लेट झालं, कारण की काल बर्थडेसाठी बाहेर गेलो होतो, थकले होते, लाईव्ह पण घेतली, बरंच काम म्हणजे पेंडिंग राहतंय. तर मग साबुदाणा भिजू घालायचं विसरूनच गेले. तर मग म्हटलं चला आता, आणि तेल पण सोडायचं होतं, किटलीमधलं तेल संपलं होतं, तर मग ते पण म्हटलं आता सोडून घ्यावं.
आणि नंतर मग साबुदाणा भिजू घालून घेतला, तेल पण ओतलं आणि तेल एवढं सगळं आपलं संपत नाही. मला तर एक महिनाभर एवढं खूप होतं. तसं जास्त आम्ही तळेव मळेव खात नाही मी, मला तब्येतीचा खूपच प्रश्न पडतो. <laughs> काहीच असं तळेव मळेव जास्त खात नाही मी शक्यतो, म्हणून तेल तेवढं जात असावं आम्हाला. आता एवढी मोठी फॅमिली नाही आहे, त्याच्यामुळे तेलाचा काही संबंध येत नाही जास्त, नाही का. एक पळी सकाळी आणि एक पळी संध्याकाळी, असो काय हरकत नाही, कधीतरीच तळेव मळेव होतं. तर मग इथे ना मग चहा सगळं सोडासोडी करून झाली, मग जिथली तिथं व्यवस्थित ठेवलं. आणि माझा चहा असा असतो बघा, चहा मस्त उकळून घ्यायचा आल्यासोबत आणि मग त्याच्यात आहे ना असं गूळ किसून घालायचा आणि असं थोडंसं चवीला करायचं, फक्त चव लागली थोडीशी बस झाली. साखर तर मी घेतच नाही, बरेच दिवस झाले चहा साखरेचा चहा सोडलेला आहे मी. सकाळ संध्याकाळ 2 टाईम चहा असतो, पण गुळाचाच असतो आणि छोटा कप ठरलेला आहे, याच्यापेक्षा जास्त घ्यायचा नाही. मध्ये पण चहा घ्यायचा नाही, फक्त सकाळ आणि संध्याकाळ. जर उपवास असेल ना तरच मग मध्ये होतो तसा, पण मग जर खायला खिचडी वगैरे असेल ना मग चहा नाही घेत मी. आणि असा गुळाचा चहा घेऊन बघा तुम्ही, कारण की तसा केला तर फाटून जातो माझ्याकडून, ते खराब होतो, म्हणून मी असंच करते गुळ किसून. पाहू शकता एवढा मोठा गुळ, सॉरी एवढा मोठा गुळ तर मी किसून किसून संपवून टाकलाय. साखर काय आणि गुळ काय, गोड तर आहेच, पण आपलं कसं माझं प्रमाण कमी आहे ना, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवलं ना मी एवढा एवढासा गुळ किसून घेते, छान लागतं ते, असं जास्त उकळायची पण गरज पडत नाही. पहिलं आलं घालून तो चहा उकळून घ्यायचा आणि मगच ते घ्यायचा. आणि असंच करते मी, बरं मला 4-5 किलो वजनाला फरक पडला आहे, माझं बरंच वजन होतं, बरंच कंट्रोल केलं आहे. आणि मग आहे ना रात्रीच मी इथं ज्वारी 2 किलो आणि बाजरी ज्वारी दोन्ही सोबत आणलं होतं. बघू आता म्हणलं कधी कधी ज्वारीची भाकरी तर कधी मग ज्वारीची किंवा मग बाजरीची अशी खाता येते म्हणून. आता कसं हिवाळा लागलाय, नुसतं चपात्या चपात्या आणि अजून वजन वाढतंय, मग म्हटलं चला बाजरीचं पीठ नेहमी असतं, संपलं तर मम्मी देते, तसं काही नाही. मग इथं आहे ना थोडेसे चणे आणले होते, 20 रुपयाचे चणे पावशेर आले बघा. तर 2 टाईम भाजी होती, जर नाही आज भाजीचं नसलं तरी मला ते थोडं तेल मीठ टाकून तसं पण उकडून ते भिजू घालून मग उकडल्यावरती ना मला आवडतात तसे पण. आणि कच्चे पण लई खाते मी, कारण चांगले असतात, तब्येत कमी होते त्यांनी. बरेच कच्चे चणे जरी खाल्ले ना खूप छान, त्यात टोमॅटो कांदा काकडी तुम्हाला असं मस्त आवडन तसं चवीनुसार बनवलं ना, सगळंच कच्चं कच्चं परतायचं बिलकुल नाही, त्यांनी खूप वजनाला फरक पडतो. साबुदाणा भिजू घालून झाला होता तो ठेवून दिला. आणि आदल्या दिवशी म्हणजे पूर्ण दिवस हे घासून झालं होतं माझं बरणी वगैरे छोटं छोटं सगळ्या गोष्टी वरच्या. कारण काय झालं की पहिलं वायफाय इकडच्या बाजूने होतं आणि तिकडं व्यवस्थित नव्हतं बसलं, म्हणलं त्याला इन्व्हर्टरचा पॉईंट नसल्यामुळं मला इकडच्या बाजूने वायफाय तुम्हाला दिसत असन, तर मग मी किचनच्या इथंच करून घेतलं, कारण इन्व्हर्टरमध्ये तो पॉईंट काढलेला आहे, त्याच्यामुळं तिथंच बसून घेतलं. आणि नंतर मग आहे ना म्हटलं चला आता पटापट आवरू. कसं आहे माझा कधी पण आहे ना आंघोळ झाली ना की कधीच मी असं डोकं वगैरे विंचरत म्हणजे केस वगैरे विंचरत नाही किंवा मेकअप वगैरे, ते फक्त व्हिडिओ काही रील्स वगैरे काढायचे असते तर करत असते, नाही तर मला सगळं काम केल्याशिवाय ना आवरूच वाटत नाही. कारण की काय होतं मला आरशात बघायला सुद्धा वेळ नसतो, सकाळी एवढी घाई असते आर्यनची म्हणा किंवा नाही का सगळ्या गोष्टीची. सकाळी 10पर्यंत आवरायचं असतं, त्याच्यामुळं मला ते वेळच भेटत नाही. आणि निवांत मग नंतर आवरते छान, मग किती आवरायचं तेवढं आवरायचं, पण पहिले कामं. प्रत्येक लेडीजचं वेगळं वेगळं असतं, प्रत्येक जणींचं असं असतं की पहिलं सगळं काय म्हणतं गन पावडर सगळा करून घ्यायचा, <laughs> सगळं वेणी वगैरे करून घ्यायचं आणि नंतर कामाला लागायचं. तर माझं उलटं आहे इथं जरा. मग 2 वांगे भाजून घेतले, म्हणलं बघू आर्यनला आवडले तर आवडले भरीत, तसं पण तो खिचडीच खाणार आहे, तो काय आता वांग्याचं भरीत आणि चपाती नाही खात बसणार, पण तरी आपलं करून ठेवायचं, कारण अचानक काय लेकराचं काय सांगता येते. उपवास असला का तो खिचडीच खातो माझ्यासोबत. आता पूर्ण दिवसभराचं जर शेअर करायचं म्हणलं ना तर दिवसभर असं काहीच नाही आहे बरं का. सगळे कामं 10 वाजेपर्यंत, लय तर लय फार फार 11 वाजेपर्यंत बस. व्हिडिओ वगैरे शूट करायचं असेल तर 11:30 12 होऊन जाते, तर एवढ्या वेळात सगळं काम उरकून तेवढं करते. त्याच्यापुढं दिवसभर काय पार्लरमध्ये जाऊन बसते मी, आणि नंतर मग कस्टमर वगैरे असले काय नसले काय आपलं बसायचंच आहे ना. तर मग तिथून आले 6:30 वाजता, 7पर्यंत आर्यनचा क्लास, माझ्या इथं जवळच आर्यनचा क्लास असतो, त्याच्यामुळे मग काय होतं मग आम्ही दोघं सगळं संगच 7:30 7 किंवा 6:30 ते 7 7:30 जसं असेल तसं त्या टायमिंगपर्यंत. आता थंडीचे दिवस आहेत तर लवकरच अंधार पडतोय म्हणून 7:30ला असं घरी जातो. तिथून पुढं मग घरचं असन गेल्यावर की जे काय असन उरलेलं असन तर ठीक आहे, नाही तर तसं पण शिळं मी खात नाही. मग पटकन वरण भात वगैरे बनवायचं रात्रीचं. म्हणून मी रुटीन असं पूर्ण दिवसभराचं जास्त काही नाही माझं शेअर करण्यासाठी. तर जे पण असतं संडेचं आता एक्स्ट्रा कामं असतात. आता बघा दळण करायचे, आता ते पण दाखवलं असतं, पण ते पण एवढं दाखवायचं, करायचं, शूट करायचं, सगळं टाकायचं एवढं सोपं नाही ना. बाकीच्या गोष्टीला खूप लेट होऊन जातं. जिथे एक काम करायचं चार कामं वाढत आहेत जर शूट करत बसलं ना, म्हणून मग मी काही गोष्टी दाखवत नाही. तसं माणसाच्या आयुष्यामध्ये दाखवण्यासाठी किती काय काय असतं, पण एवढा व्हिडिओ बनवला तर सगळे बघायला बोर होतील म्हणून मी एवढं काही दाखवलं नाही आहे. मग लगेच इथे शेंगदाणे मस्त भाजून घेतले, कारण खिचडी बनवायची होती ना. बघा ना तुम्ही बघू शकता एवढं म्हणजे लेडीजच्या 2 हात आहेत पण असे 4 हात असल्यासारखे कामं करावं लागतात. प्रत्येक इकडं पाणी तापायला ठेवलं आहे, तेच थोडंसं आता त्याच्यामध्ये हरभरे भिजू घालायचे, ते पलीकडच्या गॅसवर शेंगदाणे भाजून घेतलेत. आता हे सगळं झालंय म्हणलं तोपर्यंत माझ्याकडे थोडा वेळ होता, तर मग मी काय केलं पटकन चेहऱ्यासाठी असं मस्त केलंय. बघा तुम्ही बघू शकता, तुम्ही पण करू शकता. आता मी आहे ना तुम्हाला, तुम्ही म्हणता की काहीतरी उगाच काहीतरी सांगती, तर असं काही नाही आहे. महिनाभरात आहे ना दोनदा माझा हा प्रयोग असतो बरं का. चेहरा खूप छान असा चमकतो, गालं म्हणा, नाक म्हणा किंवा असं नाही का, खूप छान चमकतं. प्रत्येक वेळेस मला कोणी ना कोणी विचारतं मेकअप केलाय, मेकअप केलाय, तर तसं नाही बरं का. मोबाईलचा फ्लॅश जेव्हा आपल्या किंवा लाईटीचा जेव्हा फ्लॅश आपल्या तोंडावर पडतो ना, त्या उजेड पडतो त्यावेळेस चमकतो चेहरा. आता ज्याचा चमकतो त्याचा चमकतो. माझी स्किन जास्त ऑइली आहे आणि त्याच्यामुळं चमकत असेल बहुतेक, कारण की मला जास्त ऑइल माझ्या स्किनमधून येतं, त्याच्यामुळं मला ते जास्त हायलाईट होतं माझं स्किन. पण तसं पण जवळून पाहिलं ना तर माझ्या चेहऱ्यावर एकसुद्धा फोड नाही आहे. आणि जरी आली ना तर जास्त दिवस राहत नाही, कारण की मी ठेवतच नाही त्यांना.
तर पाहू शकता डाग वगैरे काही नाही आहे, फक्त आहे ना कान्या येऊन गेल्या होत्या कोरोनाच्या काळात, जेव्हा कोरोना चालू होता ना 2022च्या आसपास, म्हणजे मला काहीतरी त्यावेळेतच कान्या आल्या होत्या, म्हणून थोडेफार मला थोडेफार नाही भरपूर पूर्ण भरले होते, मला एवढ्या कान्या आल्या होत्या. पण मला शेवटी मी देवीला एवढी धाव केली, एवढे बोलले काय काय की बाई नको असं काही डाग बीग पडून देऊ चेहऱ्यावर, म्हणून मग क्लीन झालं, नाही तर डाग असतात. मी एक पण नाही फोडली, खूप सहन केलं होतं. असो, मी तुम्हाला दाखवते आता मी काय लावते. तर इथं आर्यनने दूध घेतलं, दूध तापायला ठेवलं आणि नंतर मग देवपूजा केली होती, म्हणलं ते दाखवा तुम्हाला. तर देवपूजा करताना काही शूट घेतलं नाही, मी विसरले, तर मग थोडंसं क्लिप ॲड केली. आता बघू शकता इथे सारे क्लीन वगैरे केला चेहरा छान असा पाण्याने धुवून वगैरे स्वच्छ पुसून वगैरे घेतला आणि नंतर मग टिकली वगैरे बाजूला काढून ठेवली. आता पूर्ण व्यवस्थित सगळीकडे आहे ना हळदीचं लेप लावायचं आहे. तर मी तुम्हाला सांगते याच्यामध्ये काय काय घेतले, तुम्ही बघितलंच असन. तर त्याच्यामध्ये आहे ना फक्त आपल्याला आहे ना थोडंसं दूध घ्यायचं आहे. दूध म्हणजे सायच पाहिजे खरं तर, पातळ थोडंसं दूध आणि साय. दूध नाही घेतलं तरी चालतंय, पण साय पाहिजे आणि साय असं व्यवस्थित बसत नाही ना, त्याच्यामुळे थोडंसं किंचित दूध घ्यायचं. आणि ते पण दूध आहे ना जास्त तापलेलं वगैरे उरलेलं असतं ना ते घ्यायचं, कारण त्याच्यामध्ये जास्त ऑइल असतं, बरोबर ना. तर मग ते दूध घ्यायचं, त्याच्यात थोडीच चिमूटभर हळद, चिमूटभरच ना <laughs> किंचित हळद घ्यायची, नंतर थोडंसं बेसन पीठ घ्यायचं, त्याच्यात मध पण घालायचा असतो आणि कॉफी पावडर पण घालायची असते, पण एवढं सगळं मी घालत नाही. तुम्ही घालू शकता, तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही त्यात ॲड करू शकता. मध ॲड करा, माझ्याकडे नव्हता इथे म्हणून मी नाही केला, नेहमी असला तर मी करत असते. आता तुम्ही म्हणता की सगळेच काही ना काही सांगतात व्हिडिओसाठी, व्हिडिओ व्हायरल जाण्यासाठी, व्ह्यूज येण्यासाठी काहीतरी एक ॲड करतात, तसं नाही आहे माझं. मला व्ह्यूसाठी पण नाही आणि काहीच नाही, जे खरं आहे ते खरं आहे. आता केस खूप फार गळतात तर ते काही ते गोष्टी तुम्हाला मी सांगू नाही शकत, जेव्हा चांगला रिझल्ट येईल तेव्हा नक्की सांगल, सध्या तरी नाही आहे. पण हां, चेहऱ्यासाठी मी नेहमी हे करते प्रत्येक वेळेस. आणि तसं पण आहे ना फेशियल ब्लीच तर मी कधी म्हणजे 4-5 वर्ष झाले ब्लीचला तर हातसुद्धा लावत नाही. कधीतरी कोणाचं लग्न वगैरे घरचं, आता सध्या तेवढ्यात काही नाही असेल तेव्हाच फक्त 4-8 दिवस आधी ब्लीच वगैरे करत असते फेसचं फक्त. आणि फेशियल तर असतं, महिन्याला असतं, 2 महिन्याला असतं, 3 महिन्याला, जसं वेळ भेटेल तसं. आता मला जसा वेळ भेटेल तसं मी करते. पण हे जे आहे ना तर हे माझं महिन्यामध्ये दोनदा असतं म्हणजे असतं. हे बघा, आपल्यासाठी हा असा वेळ भेटत नाही. काय करायचं, पटकन हे असं करून आहे ना चेहऱ्याला व्यवस्थित पसरून व्यवस्थित लावून घ्यायचं पातळ. तुम्ही बघू शकता खूप छान रिझल्ट भेटतो. हळदी गुणकारी असती, बेसन पीठ पण खूप छान असतं स्किनसाठी आणि साय आहे ना उजळण्यासाठी, जे चमक येते ना चेहऱ्याला, तर त्याच्यासाठी मी ती साय घेत असते. जास्त तापल्याच्या नंतर जे राहतं ना बघा, त्याला ऑइल असतं, खूप ऑइल सुटलेलं पाहिजे. नुसतं असं आत्ता दूध घेतलंय, तापवलंय आणि ते दूध घ्यायचं असं नाही करायचं. जेव्हा तुम्ही साय काढता बघा त्यावेळेसच घ्यायचं, कारण त्यांनी चमक छान येते. तर पाहू शकता. आणि आपल्याला आहे ना लई तरी 10-15 मिनटं ठेवायचं, जसं सुकन तसं, आणि कडक होतं ते खूप छान असं. बाकीचे काही कामं असतील तर त्यावेळेस करून घ्यायचे.
एवढं जरी स्वतःसाठी वेळ दिला ना, एवढं जरी केलं ना तर स्किन खूप छान होती बघा, खूप सुंदर दिसतं आणि जास्त सुरकुट्या वगैरे काही पडत नाही. खरं तर आहे ना, आपल्याला जेवढं करता येईल तेवढं केलं पाहिजे. आपण कधी कधी काय करतो, नको लय वेळ जातोय, कवर ठेवायचं, बरेच असे प्रश्न आपल्या डोक्यात असतात की आता काम पण करायचं, कसं करायचं आहे. पण पाहू शकता इथं लावूनसुद्धा मी माझी सगळी कामं करत होते. नंतर आर्यनला म्हटलं पटकन आवरून घे, मी तोंड धुवून घेते आणि आपण बाजारात जाऊ, कारण शुक्रवारचा बाजार असतो. आणि मग मी आठवड्यात 4 बाजार पडतात, 4 शुक्रवार पडतात आमच्या इकडे, शुक्रवारचा बाजार असतो. पण मी काय करते, 4 शुक्रवारपैकी 2च शुक्रवारचा बाजार करते. जसं काय महिना चालू झाला ना त्याचा पहिला शुक्रवार आणि त्याच्यानंतर एक शुक्रवार सोडून देते, नंतर एक शुक्रवार येतो त्याचा, त्यावेळेस बाजार करते. आणि पूर्ण 4 शुक्रवार बाजार करतच नाही, कारण आम्हाला एवढा भाजीपाला लागतच नाही, पोरगं जास्त खात नाही. कारण काय होतं, आर्यनचं कसं होतं, टिफिनला त्याला बटाटा भेंडी हे दिलं तर खातो, दुसऱ्या एखाद्या भाज्यात मेथी अजिबात आवडत नाही माझ्या मुलाला, कारण मेथी मला खूप आवडते, त्याच्या पप्पाला तर प्रचंड आवडते मेथी, वांगं पण आवडतं त्याच्या पप्पाला. पण आमच्या घरात काय होतं, आर्यनला मेथी वांगं अजिबात आवडत नाही. एकदा काय झालं, आळी निघली होती वांग्यामध्ये, तेव्हापासून आर्यनने बघितलं ना तर रस्सा खात होता बरं का वांग्याचा, पण तेव्हापासून आळी निघली तेव्हापासून तो खाईनाच. म्हणजे त्याला असं वाटतं की ते वांग्यात आळ्याच राहतात आणि आपण किती क्लीन केलं आणि किती स्वच्छ केलं ना तर त्याला वाटतं हाय, म्हणून त्याला भीती बसली, म्हणून तो खातच नाही. म्हणून एवढा काय जास्त बाजार लागत नाही, त्याच्यामुळं 2 शुक्रवार जरी बाजार केला तरी चालतंय. तर पाहू शकता इथे मी क्लीन करून घेतलंय आणि एवढं फ्रेश वाटत होतं ना, एवढं छान वाटतं ना, खूप छान वाटतं. आता आंघोळीच्या आधी पण तुम्ही करू शकता बरं का हे, पण मला कसं होतं, आधी आंघोळ केली ना की मग आंघोळ केल्याच्या नंतर बाकीचं केलं तर मला असं हे वाटतं, फ्रेश वाटतंय. पण आंघोळीच्या आधी ना मी काहीच कामं करीत नाही, झाडूनसुद्धा घेत नाही बरं का. खरं तर पाणी ठेवते फक्त आणि परत बेडवर जाऊन झोपते आणि मग उठल्याच्या नंतरच, मग आंघोळ झाल्याच्या नंतर, फ्रेश झाल्याच्या नंतरच बाकीचे कामं होतात. तर असं काही हरकत नाही, माझं आहे ते आहे. तर पाहू शकता खूप छान असा ग्लो आलाय आणि सगळं व्यवस्थित चमकतंय. बघताय ना तुम्ही, फक्त पाण्याने धुतलंय, किती छान सगळे पॉईंट चमकतात. कारण त्याच्यामध्ये ना साईमध्ये जरा ऑइलचं प्रमाण जास्त असतं, जास्त उकळल्याच्या नंतर खूप असं ऑइल सुटल्यासारखं वाटतं आणि जास्त उकळलेल्या दुधाचा चहा केल्यावर कसं तवंग येतो वरती, तुम्हाला माहीत असेल, तसंच झालं पाहिजे. तसंच आपल्या चेहऱ्यावर क्लीन असं छान असं रिझल्ट येतो. नंतर आहे ना केस वगैरे विंचरायचे राहिले होते, मग येडेवाकडे कसे तरी आपले विंचरून घेतले, कारण एवढ्या मोठ्या केसांचा गुंता काढायचा म्हणल्यावर वेळ लागतो. तसं थोडंफार असं पुढून सगळं सावर्त केलं आणि व्यवस्थित केलं. त्याच्यानंतर आहे ना थोडे शेंगदाणे खाल्ले, कारण लईच भूक लागली होती मला, उपवास पण होता, चतुर्थी होती, देवाला फुलं वगैरे फळं मला थोडेसे खायला आणि बाजार पण करायचा होता. मग असं आवरून घेतलं आणि आज ज्या कपड्यावर होते का त्याच कपड्यावरती मी गेले आणि चेहरा किती खुलून दिसतोय ना, एवढा चमकतोय, मलाच लय भारी वाटत होतं, एवढं फिनिशिंग आणि असं असं वाटतंय काहीतरी, म्हणजे काहीच नाही केलंय तरी एवढं छान. फक्त आहे ना थोडं डोळ्यात हळद गेली काय काय माहिती, त्याच्यामुळे ना जरा हे होत होतं, लाल लाल दिसत होता डोळा. आणि आयलायनर पण माझं एवढं डेंजर आहे ना, एकदा लावलं का ते निघतच नाही डोळ्याला, तसंच राहतं. मला त्याला लई मेहनत करावं लागते कधी कधी काढायला, एवढं ते फिक्स आहे.
तर आणि नेहमी लागतं ना मला आयलायनरशिवाय काय मी राहतच नाही डोळ्याला आणि ते उठून दिसतं, तसे माझे डोळे छानच नाही दिसत, सवय लागली मला. तर बाजार वगैरे करून आले आणि शूट काय घेतलाच नाही, पिलूला सोबत घेऊन गेलते म्हणजे माझ्या मुलाला. पण कसं असतं त्याला पण लाज वाटते, त्याला वाटतं काय ते व्हिडिओ काढायचं, लोकं बघतात तोंडाकडं. मग मस्त असं पेरू आणल्या, तर पेरू विचारा किती, बापरे एवढे स्वस्त पेरू आमच्या इथे 20 रुपये किलो आणि एवढे छान बघू शकता फक्त 20 रुपये किलो. आणि मग काय घेतले 1 किलो, काय मला असं वाटलं 2 किलो घ्यायला पाहिजे होते, पण जाऊ दे एवढे जाणार नाही. एवढे का कमी होते काय कळलं नाही. आणि एवढे सुंदर फुलं येतात आणि एवढे मिक्स फुलं येतात, एवढे छान येतात. त्या गुलाबाची कळी पण आली तर ते पण 10 रुपयाला एवढे फुलं आले. ॲपल पण मला 70 रुपये किलोने भेटले, किती मोठे आले ते पण घेतले. एवढा भाजीपाला लागत होता तेवढा घेऊन आले, जास्त काय आणायची गरजच नाही, बाजार समोरच भरतो, कधी काही लागलं तर घेऊन येते. कांदे आणले, टोमॅटो आणले, मिरची आणली, लिंब आणले, सगळं लागतं. बोरं पण 20 रुपये किलोने भेटले, बघा किती भारी ना, एवढं सगळं भेटलं. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ना की कमेंटमध्ये सांगा. आणि एवढं स्वस्त आणले, पपईसुद्धा अक्षरशः 20 रुपयाला आली, बोरं पण 20 रुपये किलो, पेरू पण 20 रुपये किलो, एवढी छान अशी पालक भेटली 10 रुपयाची. आजचा बाजार म्हणजे लईच भारी होता, मी लई खुश झाले. त्याच्यानंतर मग सगळं आवरता घेतलं, सगळं जिथली तिथं व्यवस्थित ठेवून दिलं. खिचडी केली एवढी छान, त्यात हिरव्या मिरच्या टाकल्या, अशा कच्च्या हिरव्या मिरच्या मला लई आवडतात खायला. बाकीचं सगळं आवरावर करून घेते आता मी. चला भेटू नवीन एका अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्याला श्री स्वामी समर्थ, बाय.